नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात? बघा, दिवाळीचा टाईम आहे आणि सध्या पाऊस पडत आहे. तर हा व्लॉग आहे भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशीचा. मी गेलेली होते नांदेडला. मला थोडेसे कपडे खरेदी करायचे होते, मला, माझ्या बहिणीला किंवा इवासाठी, कारण नांदेडला चांगले कपडे भेटतात आणि जिथे माझं माहेर आहे तिथून 2 तासावरच nanded आहे. सो आम्ही आमच्या कारमध्ये नांदेडला गेलो होतो. तिथे थोडीफार शॉपिंग केली आणि नांदेडला माझे मोठे काका राहतात, त्यांची मुलं असतात. सो भाऊबीजेच्या दिवशी तर तिथे जाणं पॉसिबल झालं नाही, कारण मम्मीचा वाढदिवस होता आणि भाऊबीजही होती आणि मी लेट आले होते. सो गेले होते हे सगळे माझे भाऊ, काका, काकू, वहिनी. तर हा आमचा मोठा परिवार आहे आणि मस्तपैकी एन्जॉय केलं. ओवाळणी वगैरे केली, सगळं केलं आणि त्यानंतर आम्ही गेलो घरी, कारण आम्ही ऑलरेडी लेट गेलो होतो. सकाळी आम्ही 3-3:30 वाजता निघालो होतो आणि तेवढ्यात त्याच्यानंतर 2 तास तिथे जायला, त्यानंतर शॉपिंग केली आणि घरी जाई जाईपर्यंत आम्हाला 7, 7:30, 8 वाजले होते. आणि आता परत आम्हाला वापस जायचे, 2 तास ट्रॅव्हलिंग लागत होते. आणि भाऊबीजेचं गिफ्ट माझ्या भावाने हे दिले, एक माझ्या बहिणीसाठी आणि एक माझ्यासाठी, मला ड्रेस आणि इवालासुद्धा. सो त्यानंतर हा व्लॉग आहे दुसऱ्या दिवशीचा. इवा आणि मी बसलो होतो टेरेसवर. इवाला आजकाल टेरेसवर जायला खूप जास्त आवडत आहे, कारण कसं फ्लॅटमध्ये राहतो, टेरेस नसतं आणि छानही वाटतं, जरा रिलॅक्स वाटतं. पण मला अजिबात आवडत नाही, कारण ऊन वगैरे खूप जास्त लागतं. बट इवासाठी मी 10 मिनटं बसले. ॲक्च्युली मी इथे ना व्हॉइस ओव्हर देण्यासाठी आले होते व्लॉगचा, कारण घरामध्ये इतकी जणं आहेत, कंटिन्यू आवाज येतोय. म्हटलं चला वर जाऊन थोडंसं रिलॅक्समध्ये बसूया, चहा घेऊया आणि व्हॉइस ओव्हर देऊन व्लॉगही अपलोड करूया. जरासा तासभर बसण्यासाठी गेले, बट इवा मॅडमनी काही कामं करू दिले नाही. म्हणे मम्मा चल आता तू शूट कर आणि मग आपण गेम खेळूया. सो तिच्यासाठी मी ही छोटीशी क्लिप शूट केली, कारण तिला खूप आवडतं की तिला व्लॉगमध्ये घ्यावं. बट मी ना थोडंसं टाळत असते, कारण ती खूप लहान आहे आणि तिला आता उद्या जग फिरायचं आहे, म्हणजे कुठे ती जाईल तर तिला ओळखतील लोकं. कारण कसं आहे, नाही जरी म्हटलं तर भरपूर लोकं माझे ब्लॉग बघतात. सो माझी इच्छा नाही आहे की मी तिचा इतका जास्तपणे तिला रिव्हील करावं. थोडंफार प्रमाणात करतेच, बट तिला इच्छा असते की मम्मा तू घे. सो तासभर तिच्याबरोबर खेळले आणि खेळल्यानंतर मला इतकं ऊन लागू लागलं, म्हणलं आता याच्यापेक्षा जास्त मी वर बसू शकत नाही. तिच्याबरोबर गेम खेळले. बरं, गेमही ती काय व्यवस्थित खेळत नाही, जरा चिटिंगच करते. तिचं असं असतं की प्रत्येक गेम तिला जिंकायचा आहे. सो मला ते फार बोर व्हायला लागतं. सो मी तिला म्हटलं चल आता खाली जाऊया, माझं कामही झालेलं आहे. आणि त्यानंतर खाली गेले. खाली गेल्यानंतर मस्तपैकी आंघोळ वगैरे केली, बाकीची कामं आवरली. सध्या घरी आहे त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी रिलॅक्समध्ये चालू आहेत. काही जास्त मी कामं करत नाही, सध्या सगळेच घरी आहेत, आरामशीर एन्जॉय करत आहेत. तेवढ्यात माझी आजी आली होती आणि माझी आजी माझ्यासाठी बुंदी घेऊन आली होती. सध्या बुंदी जी आहे ती ना लुप्त पावत चाललेली आहे. आजकाल लग्नामध्ये मोतीचूर लड्डू किंवा मग नवनवीन डिशेस येत आहेत. बट मला ना जुन्या गोष्टी फार आवडतात. सो माझी आजी माझ्यासाठी ते घेऊन आली होती. त्यानंतर हे जे केस आहेत ना, मी हे थोडेसे कट केलेत सकाळी, शूट करायचं विसरले. काय झालं होतं, सगळे केस जे आहेत मी आत्ता एक 4-6 महिन्याखाली हेअर कट केला होता, बट तरी ते वाढले होते आणि ते पुढे येत नव्हते. सो मी काय केलं, हातानेच घरी कट केलं. बट ते इतकं विचित्र वाटू लागलं की काय सांगू. सो मी माझ्या आजीला इथे विचारत होती की ते बरं वाटतं का? आजी म्हणे काय नाही, डोळ्यावर केस नाही आले पाहिजे, तेल लावायला पाहिजे. तर मी आजीचं कधी ऐकतच नाही आणि तिला म्हटलं चल आज मी तुला व्लॉगमध्ये घेते. शक्यतोवर मी कोणाला व्लॉगमध्ये घेत नाही, बट म्हटलं आजीला चल आज तुला तुझा पूर्ण व्लॉग बनवतो. आणि माझी आजी ना माझी सगळ्यात मोठी सबस्क्रायबर आहे. माझे नेहमी ती व्लॉग्स बघते आणि नेहमी मला फोन करून सांगते आज मी व्लॉग बघितला, हे केलंस तू, ते केलंस. बरं आजीचं असं असतं की ते जे झालेलं आहे ते आजचंच आहे, तर व्लॉग कसं लेट येतात. मी शक्यतोवर लगेचच व्लॉग अपलोड करत नाही, 2-4 दिवसाचा गॅप असतोच. सो तिचं असं असतं की अरे हे झालं, हे कधी झालं. मग मी तिला समजून सांगत असते की हे आजचं नाही आहे, हे मागचं खूप दिवसाचं आहे. एनिवे <clears throat> त्यानंतर माझे जे दीदी होते ते आले होते ब्रेकफास्ट करण्यासाठी. आमच्याकडे एक पद्धत आहे, जेव्हा आम्ही माहेरी जातो तेव्हा आम्हाला शेजारचे किंवा काकू वगैरे चहासाठी बोलवतात आणि आम्ही त्यांना चहासाठी बोलवतो. तर ही पद्धत असते गावाकडची. आता सिटीमध्ये एवढं कोणी बोलवत नाही, बट माझी दीदी आली होती आणि ही तिची मुलगी आहे, हिचं नाव आहे समायरा. आणि हिला ना माझा फोन पाहिजे होता. सो मी तिला असं बोलत होते की जर तुला फोन पाहिजे ना तर तू माझ्यासाठी हे कर ते कर. ती सगळं करायला तयार होती. त्यानंतर ते गेले आणि त्यानंतर इतका जोराचा पाऊस आला की काय सांगू. आणि आज इवा मॅडमची जरा तब्येत बरी नाही, तिचे दात वगैरे आता पडत आहेत, ती 6 इयर ओल्ड झालेली आहे, त्यामुळे थोडंसं तिला ताप वगैरे येत होता. <clears throat> आणि अशा प्रकारे आजचा दिवस जो आहे मस्त स्पेंड केलेला आहे. चला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.